की यांनी एक प- पेपरला एक जाय- बातमी आली की बा सदरून विल्हाडे गावामधून ॲश चोरी होते आहे. तर मी त्या गावाचा उपसरपंच या नात्याने मला सतरा तारखेला गाड्या तिथून जाताना आढळल्या. तर मी चौकशी करा व्हावी की या गाड्यांमध्ये चोरीची राख आहे का, त्याकरता त्या गाड्या थांबवल्या. त्यांना विचारलं की बाबा हो तुमच्याकडे अं, पावती आहे का, तर त्यांच्याकडे कसल्याच प्रकारची पावती नव्हती आणि कोणतीच अं, म्हणजे बा वर्क ऑर्डर नव्हती. वर्क ऑर्डर नसताना किंवा त्यांच्याकडे अं, चलन पावती नसताना यांनी राख वाहून अं, नेत होते. आणि त्या अनुषंगाने आम्ही स- महाजनकोचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तर ते तिथं आले आणि त्यांनी तिथं येऊन बनावट पावत्या देण्याचा प्रयत्न केला आम्हाला. आम्ही फक्त त्यांना वर्क ऑर्डर मागत होतो की बा सदरहून या ज्या अ, गाड्या आहेत यांच्यामध्ये किती माल भरलेला आहे आणि याने चलन भरलेलं आहे किंवा नाही. तर त्यांच्याकडे चलन पावती नव्हती, त्यांच्याकडे कसल्याही प्रकारची वर्क ऑर्डर नव्हती. आणि महाजनकोचा दुसरा भोंगळ कारभार म्हणजे असा आहे, सतरा तारखेला यांनी एक पत्र दिलं की आम्ही फिनोस कंपनीला अशा अशा प्रकारे या या ठिकाणून माल उचल करण्याची सेल ऑर्डर देतो आहे. सतरा तारखेला पत्र देत आहे आणि त्याने पैसे भरलेले एकोणीस मे रोजी. सतरा तारखेला गाड्या पास होतात आणि पैसे एकोणीस तारखेला भरतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जे फिनोस कंपनी आहे त्या फिनोस कंपनीने लाखो टन माल हा without document without document without चलन या प्रकारे तो हजारो कोट म्हणजे लाखो कोटी रुपयांचा माल फिनोस कंपनीने तेथून नेलेला आहे. आणि याच्यामध्ये सर्वस्वी दोषी मुख्य भदाने साहेब आहेत. म्हणजे आमचं जनमानसात पूर्ण पंचक्रोशीत असा विषय चालू आहे की जे भदाने साहेब आहे यांनी दुसरा वाल्मिक कराड तयार करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे आणि तो त्यांचा प्रयत्न यशस्वी होऊ नये म्हणून आम्ही इथं आज सर्व संघटित होऊन अं, संघटित झालेलो आहोत.
प्रशासनानं प्रशासनानं पंधरा पाच तारखेला आदेश दिला की बा स्थानिक लोकांना जे राख बाधित गाव आहे, अठरा ते वीस गावं असे काहीतरी आठ राख बाधित आहे, तर यांना वीस टक्के राख देऊ आणि ते शंभर रुपये दराप्रमाणे देऊ असं त्यानं म्हटल्यानंतर काहीच त्याची विचारविमर्श करायला तयार नाही ना, लोकांचे दिशाभूल करून राहिले. ही माहिती त्याला हातजोडून विनंती आहे की बा हे वीस टक्के लोकांचा जो रोजगार आहे तुम्ही हिरावून घेऊ नका. या वरिष्ठांनी तसे आदेश द्यायला पाहिजे अशी माझी हातजोडून विनंती आहे त्यांना.
वरिष्ठांचे तसे आदेश आहे, दिलेले आहे.
आहे दिले आहे ना, पहिले दिले आहे.
जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पॉन्ड ॲश विक्रीबाबत कोणतीही प्रक्रिया महानिर्मितीकडून राबवली गेली नसल्याने त्यांच्याकडून त्यांनी मिळवले असून माहितीच्या अधिकारात प्रत्यक्षात दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस व दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस अशी दोन वेळेस कोणतीही टेंडर प्रक्रिया न राबवता ऑर्डर दिलेली आहे, याची पण चौकशी झाली पाहिजे अशी मी प्रशासनात विनंती करतो.
माहिती अधिकारात ते निष्पन्न झाला आहे.
ग्रामपंचायतीने सुरुवातीस मा महाराष्ट्र एम एस सी बीने आपलं ग्रामपंचायतीला एक पत्र दिलं होतं की आपल्या ग्रामपंचायत प हद्दीमध्ये राखेची साठवणूक ही मोठ्या प्रमाणात केली जाते आहे, तरी त्यांना मज्जाव करण्यात यावा. त्या अनुषंगाने आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक वगैरे सगळे मिळून आम्ही त्या गा गाड्यांना इन्क्वायरी केली तशी की बुवा आपल्या ह्या गा गाड्यांचे आम्हाला पासेस वगैरे दाखवा तुम्ही, आमच्याकडे एम एस सी बीचं एक पत्र आलेलं आहे. तेव्हा त्यांनी आम्हाला ते पत्र न दाखवता
गुन्हे दाखल केले,
आमच्या आमच्याच ग्रामपंचायत सदस्यांवर आणि सरपंचांवर तीनशे बावन्न ते विविध प्रकारचे खोटे नाटे गुन्हे दाखल करून म्हणजे आमच्या ग्राम म्हणजे त्यांनी आम्हाला एक दडपणाखाली आणून आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केले आणि कोर्टामध्ये तो विषय न मांडता त्यांनी म्हणजे मागील दोन हजार तेवीस प्रमाणे जी राखेची समजा एक त्यांनी एक अर्ज केलेला होता ते डॉक्युमेंट्स त्यांनी ते कोर्टात हजर केले.
आणण्याचा प्रयत्न केला.
ते न्यायिक प्रक्रिया असल्यामुळे सदर कोर्टाने सुद्धा त्यांना तसे बाबा तसे गुन्हा तुम्हाला म्हणजे हा कालबाह्य गुन्हा झालेला आहे असं त्यांना सांगितलं सांगण्यात आलं आणि तो गुन्हा सुद्धा खारिज खारिज केलेला आहे.